नमस्कार, सर्व किचन रेसिपीमध्ये मी कविता तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आजही मी तुमच्यासोबत एक नवीन आणि छान अशी रेसिपी घेऊन आले आहे. व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्हा सर्वांना रिक्वेस्ट आहे की तुम्हाला जर माझी रेसिपी बघायला आवडत असेल तर व्हिडिओला एक छोटासा लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सोबतच साईडचे जे बेल आयकन आहे यालाही प्रेस करा. यामुळे काय होईल की ज्या छान छान रेसिपी मी अपलोड करत असते त्या सर्वांची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
तर हा रवा आणि बटाट्याचा अतिशय चविष्ट आणि खुसखुशीत असा नाश्ता बनवण्यासाठी एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मोठ्या आकाराचा कापलेला कच्चा बटाटा घेतलेला आहे. सोबतच एक मध्यम आकाराचा कापलेला कांदा, दोन कापलेल्या हिरव्या मिरच्या आणि दोन लसणाच्या पाकळ्या देखील यामध्ये मी टाकलेला आहे. वाटण्याकरता आपण यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊ. तर साधारणतः दोन चमचे इतका पाण्याचा या ठिकाणी मी वापर केलेला आहे. तुम्ही हवं तर पाणी न घालता देखील याला मिक्सरला बारीक करून घेऊ शकता. थोड्याच वेळात बघा अशा प्रकारे मिक्सरला अगदी छान अशी याची पेस्ट बनवून तयार केली आहे. यानंतर एका मिक्सिंग बाउलमध्ये संपूर्ण वाटलेले मिश्रण आपण काढून घ्यायचे आहे. आणि बघा अगदी छान अशी पेस्ट देखील याची तयार झाली आहे. तर आता आपण यामध्ये मेजरिंग कपाच्या सहाय्याने मोजून अर्धा कप इतका रवा टाकून घेऊ. रवा तुम्ही जाड किंवा बारीक कोणताही घेऊ शकता. सेम त्याच कपाने मोजून या ठिकाणी अर्धा कप इतकं मी ताक घातलेलं आहे. ताकाऐवजी तुम्ही दह्याचा देखील वापर करू शकता. सोबतच या पुऱ्या वरच्या साईडने अगदी छान अशा कुरकुरीत व्हाव्या याकरता यामध्ये दोन चमचे तांदळाच्या पिठाचा देखील वापर केलेला आहे. तांदळाच्या पिठामुळे काय होते की पुरी जास्त तेलकट होत नाही, शिवाय नरम पडत नाही आणि खाण्यास देखील अधिकच चविष्ट लागते. घातलेल्या संपूर्ण जिन्नस आपण यामध्ये व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या आहे. जसं की अर्धा कप रव्यासाठी या ठिकाणी मी अर्धा कप ताकाचा वापर केलेला आहे. तुम्ही हवं तर ताकाऐवजी दही घातले असेल तर त्यासाठी तुम्हाला अर्धा कप पाणी देखील यामध्ये घालावे लागेल. म्हणजे अर्धा कप रव्यासाठी आपल्याला या ठिकाणी अर्धा कप पाणी घालायचे आहे. यामुळे काय होईल की नंतर ना आपल्याला ही डो शिजवताना म्हणजे मिश्रण बनवताना पाणी वगैरे घालण्याची देखील अजिबात गरज पडणार नाही. यानंतर ना आपण याला साधारणतः चार ते पाच मिनिटांपर्यंत असंच झाकून ठेवू. चार ते पाच मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता रवा या ठिकाणी अगदी छान असा फुगलेला आहे. तर आता आपण ताबडतोब यामध्ये काही मसाले टाकून घेऊ. तर मसाल्यांमध्ये मी अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे, अर्धा चमचा आपण ओवा टाकून घेऊ. सोबतच या ठिकाणी मी एक चमचा सफेद तीळ देखील घेतलेले आहे. तीळ या ठिकाणी पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्ही हवं तर स्किप देखील करू शकता. अर्धा चमचा कुटलेली लाल मिर्च, पाऊण चमचा काळी मिरे पूड, चिमूटभर हिंग आणि चवीनुसार आपण यामध्ये मीठ टाकून घेऊ. तर साधारणतः एक चमचा इतका मिठाचा या ठिकाणी वापर केलेला आहे. संपूर्ण मसाल्यांना आपण पुन्हा या रव्याच्या मिश्रणासोबत व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. ही पुरी बनवताना हवं तर मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही घालू शकता.
आणि बघा अशा प्रकारे संपूर्ण मसाले आपण या रव्यासोबत व्यवस्थित असे मिक्स करून घेतलेले आहे. तर आता आपण पुढची प्रोसेस बघूया. तर यानंतर मी गॅसवरती एक नॉनस्टिक पॅन गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपण एक चमचा तेल टाकून संपूर्ण पॅनच्या बुडाला म्हणजे तळाला आपण हे तेल व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. यामुळे काय होईल की रवा आणि बटाट्याचे मिश्रण शिजवताना पॅनला अजिबात चिटकणार नाही. पॅन हलकासा गरम झाला की ताबडतोब आपण यामध्ये संपूर्ण रवा आणि बटाट्याचे मिश्रण टाकून घ्यायचे आहे. तर बघा अशा प्रकारे संपूर्ण मिश्रण मी एकदाच टाकून घेतलेले आहे. संपूर्ण मिश्रण टाकून झाले की गॅसची फ्लेम मी आपल्याला मध्यम ठेवायची आहे आणि मध्यम फ्लेमवरती साधारणतः तीन ते चार मिनिटांपर्यंत रवा आणि बटाट्याच्या मिश्रणाला अगदी छान असं शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे जोपर्यंत हे मिश्रण डो फॉर्ममध्ये येत नाही तोपर्यंत आपल्याला याला शिजवायचे आहे. सकाळच्या घाईमध्ये रोज रोज मुलांच्या टिफिनसाठी तसेच नाश्त्यासाठी काय द्यावे हा प्रश्न पडतो. तर अशा वेळी किचनमध्ये उपलब्ध असलेल्या फक्त दोन गोष्टींचा वापर करून अवघ्या दहा मिनिटांमध्ये तयार होणाऱ्या रवा आणि बटाट्याच्या खुसखुशीत पुऱ्या तुम्ही सकाळी नाश्त्यासाठी तसेच टिफिनसाठी देखील देऊ शकता. याआधी गव्हाचे पीठ आणि आलूच्या पुऱ्या तुम्ही अनेक वेळा बनवल्या असतील, परंतु अशा प्रकारे रवा आणि बटाट्याच्या खुसखुशीत पुऱ्या घरी नक्की करून बघा, घरातील सर्वांनाच खूप आवडतील. जवळपास चार ते पाच मिनिटं झाले आहेत आणि बघा हे मिश्रण अगदी छान असं डो फॉर्ममध्ये आलेलं आहे. तर आता आपण गॅसची फ्लेम बंद करू आणि संपूर्ण डोला एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहे, जेणेकरून हे डो चांगल्या प्रकारे थंड होईल. नंतरच आपण पुढची प्रोसेस बघूया. थोड्याच वेळात तुम्ही बघू शकता डो या ठिकाणी अगदी छान असं थंड झालं आहे. तर आता आपण हाताला थोडंसं तेल लावून याला मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे संपूर्ण डोला एकजीव करून घ्यायचा आहे. आणि बघा अशा प्रकारे हाताला थोडंसं तेल लावून याचे डो तयार केले की हाताला वगैरे अजिबात चिटकत नाही. संपूर्ण डो तयार झाले आहे. तर आता आपण ताबडतोब नाश्ता बनवण्यास सुरुवात करायची आहे. तर याकरता आपण या पिठाचे दोन उंडे बनवून तयार करू. तर बघा अशा प्रकारे मी दोन एकसारख्या आकाराचे उंडे बनवून तयार केले आहे. तर आता आपण ताबडतोब पुरी बनवण्यास सुरुवात करायची आहे. याकरता पोळपाटाला अगोदर मी तेल लावून घेतलेलं आहे. यामुळे काय होईल की पुरी लाटताना हे डो पोळपाटाला अजिबात चिटकणार नाही. अशा प्रकारे हलक्या हाताने आपल्याला हलकीशी जाडसर चपाती लाटून तयार करायची आहे. म्हणजे ही चपाती जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, तर थोडीशी मध्यम आकारामध्ये ठेवायची आहे. अशा प्रकारे हलकीशी जाडसर चपाती लाटून मी या ठिकाणी तयार केली आहे. तर आता आपण याच्या ताबडतोब पुऱ्या कट करून घेऊ. पुरी कट करण्यासाठी या ठिकाणी मी ग्लासचा वापर केला आहे. तुम्ही हवं तर या पुऱ्या कट करण्यासाठी धार असलेली कोणत्याही प्रकारची कप किंवा कटोरी देखील घेऊ शकता. चपाती लाटण्याऐवजी एक एक करत सिंगल पुऱ्या देखील तुम्ही या ठिकाणी बनवल्या तरी चालतील. परंतु सकाळच्या घाईमध्ये टिफिन तसेच नाश्त्यासाठी कमी वेळेत आणि कमी मेहनतीमध्ये झटपट या पुऱ्या कशा तयार होतील यासाठी मी सोपी ट्रिक्स दाखवलेली आहे. संपूर्ण पुऱ्या कापून झाल्या की याला प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि सेम प्रोसेसने बाकीच्या उरलेल्या पुऱ्या देखील आपण अशा पद्धतीने लाटून आणि कापून तयार करायच्या आहे.
संपूर्ण पुऱ्या लाटून कापून तयार झाल्या की एक एक करत आपण पुऱ्या तेलामध्ये फ्राय होण्यासाठी सोडायच्या आहे. तेलाला अगदी छान असं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि एका बॅचमध्ये जितक्या ॲडजस्ट होतील तितक्याच पुऱ्या आपण टाकायच्या आहे. तर बघा, सुरुवातीला मी तीन पुऱ्या टाकलेल्या आहे. हलक्या हाताने प्रेस करत आपण याला फ्राय करून घ्यायचे आहे. थोड्याच वेळात तुम्ही बघू शकता पुऱ्या या ठिकाणी टम्म फुगलेल्या आहे. हलकासा सोनेरी रंग आला की पुऱ्यांना काढून घेऊया आणि सेम प्रोसेसने बाकीच्या उरलेल्या संपूर्ण पुऱ्या देखील अशा पद्धतीने फ्राय करून तयार करायच्या आहे. रवा आणि बटाट्याच्या खुसखुशीत पुऱ्या तुम्ही सकाळी टिफिनसाठी, नाश्त्यासाठी किंवा प्रवासात नेण्यासाठी देखील बनवू शकता. तर ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. सोबतच अशा नवनवीन अचूक आणि प्रमाणबद्ध रेसिपी बघण्यासाठी Sarv Kitchen Recipe या आपल्या चॅनलला यूट्यूबवरती सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.